हाय सर्वांना, तर गुड इव्हिनिंग. बघा वाजलेत 5. तर मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा चहा चहा चालू आहे आणि वेळ पण झाला, आज 5 वाजलेत बघा चहाला. रोज 4 साडेचारला चहा होतं. तर म्हणलं आता व्हिडिओचा म्हणजे स्टार्ट करा. तर चला या चहा प्यायला तुम्ही पण. तर मी आता दूध बघा सकाळी काय आणलं नाही, तर असं दूध आहे थोडंसं, चाय आणि दूध मिक्स आहे, तर त्यात गाळणार आहे. मस्त असा फेवरेट असा चहा आहे, असा आवडीचा, कारण त्यात गाळल्यावर म्हणजे वेगळी चव लागते बघा. असा नुसता दुधाचाच वेगळा लागतो आणि शाईचा असं थोड्याशा दुधात जरी गाळलं ना एकदम असं मस्त चहा लागतो. आलं वगैरे टाकले आणि वातावरण बघा, आमच्याकडे पाऊस पण येऊन गेला एकदम सडाका. तर म्हणजे झोपल्यामुळे काय कळालं नाही, ऐकायला पण नाही आलं की पाऊस पडतोय असा. एकदम सडाका येऊन गेला, पाणी पाणी झालं वाटतं आणि परत वाळलं पण, ऊन पडलं परत. तर श्राव पण काय अजून आली नाही म्हणलं तर चहा करावं, नाही तर मी तिला करायला लावणार होती. तेवढेच वळण सवय लागते, लक्षात राहतं, नाहीतर शाळा आहे की शाळा पण नाही चालत, सगळंच लागतं. तर चला चहा करून घेते. तर बघा आली इकडं श्राव आमची, दप्तर वगैरे ठेवायला लागली. श्रावणी, का वेळ झाला आज?
इष्ट्यात आली.
होय. फस्ट आता आली का?
वैष्णवीन पाय दिला
हां, फाडला का ड्रेस? असंच काम चालू आहे ह्या पोरीचं, सारखं काम लावते काहीतरी.
काय दिलं तिनं असं इष्ट होतं.
जाऊ दे, ठेवू आपण. यावर हात पाय धुवून चहा घ्यायला. तर बघा मी तेल पण करणार आहे थोडंसं माझ्या डोक्याला आणि श्रावूच्या पण म्हणजे केसांना हेअर वॉश करायचं आहे. तर म्हणजे तेल लावून करायचं आहे, तर म्हणून म्हणलं तर तेल लावायचं आहे आधी. काय म्हणते तर आपलं धुईच्या अगोदर रात्री करायचं, तेल लावायचं मस्त असं वेगळं जर आपण करावं म्हणलं घरगुती. जर बाहेरचं आणलं तरी प्रोडक्ट म्हणजे रिझल्ट येत नाही, पण आपलं घरगुती सगळंच आहे तर नॅचरल सगळं. आपलं जास्वंदीची फुले वगैरे पाणी, त्याचं तेल वगैरे बनवून कढीपत्ता वगैरे कांदा हे असं टाकून आपण एक मस्त तेल बनवू. आणि तर मी फुलं पण घेतलीत आणि जास्वंदीची पानं घ्यायचे तर पानं घेऊन मग परत तेल टाकून एक पॅकेट आहे पॅराशूटचं, त्याचं करूया बघू. आणि लोखंडाच्या छोटं आपलं पॅन आहे त्याच्यामध्ये. तर चहा उकळायला लागलाय बघा असा. तर बघा फायनली ना तुम्हाला सांगायचं शंभूकडे जाण्याची म्हणजे दिवस ठरला बघा. आम्ही उद्या जाणार आहे शंभूकडं. तर बघू आता काय होतं. सरांना वगैरे कॉल केला आणि त्याचं डॉक्युमेंट राहिलेलं ते पण भेटले तर अजून. तर जाऊन मी आता म्हणजे त्यांनी केले तयार, फक्त झेरॉक्स काढून त्याचे आणायचे तर आणि लॅमिनेशन वगैरे करून तर ते पण पोच करायचं थोडंफार. हां चालू आहे, शिजतोय. हां हो चालू आहे म्हण की, उकळतोय.
आणि लॅमिनेशन पण करायचं, त्याला करून आणणार आहे मी आता जाऊन. आणि त्याचं एक एक बंच त्यांना आपल्याकडं पण ठेवायचं आणि फीज वगैरे भरायची. तर एसटीने या म्हणले सर, आम्ही घ्यायला येतो कोडोलीमध्ये, तिथून मग जाऊया. तर कोडोलीमध्ये जायला पण <laughs> रिस्की आहे बघा, वाहनानं जायचं म्हणलं 2-3 गावं जायला लागते. तर आता इथून आपण जर काय बरं हातकणंगल्याला गेलं तरी पण तिथून वाठार आणि काहीतरी हाय कोडोली वगैरे. कोडोली एक अगोदर एक गाव कुठलं तरी आणि नंतर मग कोडोली, नंतर तिथनं मग शंभूची शाळा म्हणजे बाहेर आहे थोडीशी. तर मग आता कसं काय होतंय बघू, पण जायचं ठरलं आहे. तर त्याला घेतलेले काय काय साहित्य आहे ती पण मी एका सॅकमध्ये ॲड करून ठेवते. सकाळी लवकर जाणार आहे. श्रावू बैडाकडे जाणार आहे ती का उद्या सकाळी ये की. शनिवार आहे काय असते का शिकवते ती?
नको नको नको.
तर नको म्हणते बघा श्रावू, ह्यात पाणी आहे.
तसले चहा केला वाटतं बघ.
हां, अगं दूध नाही बा, अगं आणलंच नाही की तू सकाळी पण, म्हणजे होतं पण परत शिलाजी वगैरे आल्यावर बघा आमची श्राव कशी वैतागायला लागले, तसला चहा नको म्हणते.
हाय म्हणली. <laughs>
तुला मी असं गाळून देते की आणि तसा छान लागतो मग शाई कसं मला तूप पण करणं होत नाही आणि परत मग खराब होते शाई ग श्राव, तसं करू नये ग बाळा. अगं तसं शिकलं नाही गो. तू गाळून पिचा, आम्हाला आवडतो तसा, माहिती आहे का तुला. आणि पहिलं हीच पोरगी बघा भांडत होती शाईसाठी ना, आता लय नाटकं करायला लागली. <laughs> तर बघा मी एक पॅराशूटचं पॉकेट टाकले एवढं पूर्ण अख्खं ह्याच्यामध्ये. आणि हे म्हणजे मेन म्हणजे लोखंडाचं पॅन आहे, तर हे गरम करायला ठेवलं. आणि ह्याच्यामध्ये ना मी आता पहिला मेथी 2 चमचे मेथी घेतल्या एवढ्या तेलासाठी. तर 2 मोठे पोहे चमचे आहेत ना, 2 चमचे घेतले आणि एवढी जास्वंदाची फुलं. तर पहिला आपण मेथी ह्यात टाकू. तर बघा मेथी टाकून घेतले मी आणि मस्त अशी ह्यात परत फ्राय होते चांगले ते त्यात त्याचा अर्क पूर्ण तेलात उतरतो मेथीचा. आणि नंतर मग आपण हे थोडीशी पानं आणि आपले जास्वंदाची फुलं आणि कढीपत्ता आहेत ना, तो पण हिरवा असा कढीपत्ता आहे, त्यामुळे तेलात भाजला जाईल. जरी वाळला असताना तर पावडर केली असते मी. तर पूर्ण परत ह्यात तळला जातोय. तर आता हे टाकून घेऊ आपण सगळं. एवढं हे झाल्यावर ना थोडं जास्त भाजून घेतल्यावर. ही अशी आहेत फुलं आपल्या झाडाची इथल्याच आमच्या जाऊबाईंच्या. आणि हे फुलं तर रोज वायाला जातात, म्हणलं करावं एक दिवशी तरी तेल. तर जास्त तेल तापल्यामुळे मी गॅस बंद केला आणि हे ॲड केलं त्यात सगळे फुलं आणि कढीपत्ता आणि पानं. तर बघा हिरवा असा तेलाचा कलर आला आहे, पांढरं होतं पूर्ण हिरवं झालं. आणि तेलामुळं बघा गरम झाल्यामुळे जास्त असं उडलं सगळीकडं. तर आता थोडंसं चालू करते गॅस. भरपूर अशी फुलं होती पूर्ण बघा हे झालं, बसत नव्हतं ह्यात, तर पॅक झालं सगळं, म्हणजे झालं तर पूर्ण म्हणजे हे झालं तेलामध्ये. तर असं थोडंसं शिजवून घेऊ आणि नंतर मग आपण थंड झाल्यावर गाळून घ्यायचं कपड्याने.
मस्त असं तेल झालं. कोण कोण यात कांदा पण टाकतं, पण ते तेल असं नाही लावता येत, लगेच वॉश करायला लागेल त्याला. गॅस कमीच आहे, तुम्हाला झाल्यावर बघू आता आपण. झाले ओके, असं पूर्ण उतरलाय. मस्त असं स्वयंपाक झालाय. स्वयंपाक तर म्हणलं तर काहीच नाही, मी स्वयंपाक केला, फक्त चपातीचे तुकडे केले चकुल्यासारखे. आणि इकडं मस्त असं तळून झाले बघा. तर मस्त असं कुड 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 लागते, तुम्हाला दाखवते 2 मिनटं. असं वाजते बघा, तुम्हाला आवाज येते का नाही. तर मस्त असं झाले टेस्ट. तर श्रावू, कशी झाली टेस्ट सांग बरं.
चांगली झाली बघ मम्मी.
हां, छान झाले, मीठ वगैरे व्यवस्थित सगळं झाले आणि चव पण लागते, फक्त तिखट नाही मिठाचं आहे. तर असं आता उद्या म्हणजे जायचं म्हणून सगळी तयारी करायची अजून. आणि बघा इथं असे तुकडं केले चकलीचं. तर असं आता आम्ही जेवणार आहे सगळे. तर या जेवायला तुम्ही पण. चला तर मग बाय सर्वांना. तर बघा मग असे आपण जे काय आपलं टाकलं होतं ना, जास्वंदीचं फूल वगैरे, पानं, कढीपत्ता, परत काय कसं राहू मेथी, तर खोबऱ्याचं तेलाचं एका पॉकेटचं एवढंच तेल झालं बघा. आणि मस्त असं हिरवं हिरवं तेल झाले. आणि इकडं <laughs> हे असं थोडंसं आता मी केसांना लावणार आहे, उद्या वॉश करणार आहे केस त्यामुळं. आणि हे असं मी ना काय म्हणते, वस्त्र गाळ केल्यासारखं केले का, पिसाच्या कपड्यातनं गाळले, त्याशिवाय ती तेल निघतच नाही, कारण नाहीतर ह्यात इतकं बसते ना घट्ट, एका पाकिटच्या मानानं काहीच तेल निघालं नाही बाबा. लगेच लगेच काढायला पाहिजे होतं, आहे नाही का नाही श्रावण?
त्यात मुरलंय लय.
लई तेल होतं लगेच काढलं तर. तर असं आहे. तर उद्या सकाळी बघू आता कसे केस होते.
आता असू दे.
आणि मी लावून घेते बघा केसांना मस्त असं क्लिप वगैरे काढून आणि दोन भाग. चला तर मग ही कसा वाटला व्हिडिओ ह्याचा सांगा. आणि केसांचे पण खरंच ह्याचे फायदे आहेत बरं का जास्त. मला तर लई म्हणजे रिझल्ट आहे, मी तर करते घरच्या घरी असं जास्वंदीचं बाहेर यायला लागले.
ती बाहेर यायला लागली बरं.
हां, तर झालं आता हे फेकून द्यायचं. ह्यात भरपूर असं तेल आहे श्रावू.
ती कापड वेगळं आहे त्याचं, मऊ घ्यायला पाहिजे ते.
नव्हतं.